Yogiyancha Dev, Yogiyancha Dev, परब्रह्म चैतन्याचा पुतळा तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे. देखिला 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 हो योगियांचा देव, योगियांचा देव.
नमस्कार. Yogiyancha Dev या अभंग मालिकेत मी अपर्णा निमकर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. करता करविता तोची एक भगवंत, विष्णुरूप कृष्णरूप तोची तो विटेवरी उभा, असा हा पांडुरंग, प्रत्यक्ष पांडुरंग आपल्या पुंडलिकाच्या भेटीला आला. आणि कुठे तर त्या पंढरीत, जी पंढरी पांडुरंगाच्या पदस्पर्शाने पावन झाली. Yogiyancha Dev या अभंग मालिकेत आपण जाणून घेणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या मांदियाळीतील संतांनी अवघड अशा संस्कृत भाषेतील वेदविद्येचे ज्ञान सहज सोप्या मराठी भाषेतून दिले. अभंगातून, कीर्तनातून हे ब्रह्मज्ञान जणू सर्वसामान्यांना सोपे करून दिले. यातूनच सुरुवात झाली ती पांडुरंगाच्या भक्तिमय आणि संगीतमय भक्तिमार्गाची. पांडुरंगाच्या या संगीतमय भक्तिमार्गामध्ये आणि भक्तिरंगामध्ये आपण सगळेच आज रंगून जाणार आहोत ते या मालिकेत Yogiyancha Dev. चला तर मग सुरुवातीला आपण ऐकूया स्वामी स्वरूपानंदांचा एक अभंग. हा अभंग अतिशय गोड आहे आणि ह्याच्यात असं सांगितलंय की आपण जर हरिरूपामध्ये समावून गेलो, हरिमय होऊन गेलो तर सगळंच काही साध्य आहे. हा अभंग सादर करतील संध्या घाडगे.
आ आ आ हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, अखंडित राहू हरी पायी, अखंडित राहू हरी पायी, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप धावू, हरी रूप पाहू. सेवू नामामृत, सेवू नामामृत, सेवू नामामृत, सेवू नामामृत, होऊया पुनीत, सेवू नामामृत, होऊया पुनीत, गाऊ हरी गीत, गाऊ हरी गीत. घालू लोटांगण भक्ती भावे, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप धाव, हरी रूप पाहू. स्वामी म्हणे लावू सार्थकी जीवन, स्वामी म्हणे लावू सार्थकी जीवन. आ आ आ आ आ स्वामी म्हणे लावो सार्थकी जीवन, हरिसी शरण जावोनिया, हरिसी शरण जावोनिया, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप धाव, हरी रूप पाहू. अखंडित राहू हरी पायी, अखंडित राहू हरी पायी, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप धाव, हरी रूप पाहू, हरी रूप पाहू, हरी रूप
वारकरी संप्रदाय निष्णात भक्तिमार्ग अभ्यासक श्री उमेशजी चौधरी आता आपल्यासमोर मांडतील की पांडुरंगाच्या उपासनेचे महत्त्व काय आहे.
नमस्कार. किती सार्थ नाव आहे, योगियांचा देव. खरंच पुंडलिकाच्या भक्तीची कृपा भगवंत आम्हाला भेटले. पण या भक्ती महिमेबद्दल मी काय बोलावं, तरीही मी बोलणार आहे. अहो, ह्या भक्तीने प्रत्यक्ष भगवंतांना अठ्ठावीस युगे विटेवरी उभे केले. असा हा भगवंत भावाचा भुकेला आहे, असा हा भगवंत भक्तीचा भुकेला आहे. संत तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतायत, या सुखाकारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. बघा बघा, देव किती भुकेला आहे, भावाचा किती भुकेला आहे भक्तीचा. अहो, हीच भक्ती शिकवते आपल्याला मानवता धर्म, जिथे दया, क्षमा, शांती व एकोपा आहे. असा भक्तिरूप संप्रदाय आहे तो आमचा वारकरी संप्रदाय. आणि अशा या वारकरी संप्रदायाचा पाया रचिला ज्ञानेश्वर माऊलींनीच. वारकरी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं. गळ्यात तुळशी माळ, डोक्यावर टोपी, अंगावर पांढरा सदरा, कपाळी टिळा, हातात वीणा, मुखात नाम. पण ही तर वारकऱ्याची बाह्य लक्षणच आहेत. खरा वारकरी तो ज्याच्या अंगी समता, बंधुत्व, परोपकार व प्रेम अशा भावांनी परिपूर्ण असतो, तोच खरा वारकरी. आणि या वारकरी संप्रदायाची भक्ती उपासना होते ती आपल्या संगीताच्या माध्यमातून. म्हणूनच वारकरी संप्रदाय व वारकरी संगीत ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, वेडे वाकुडे गाईन परी तुझाची होईन. म्हणजे वारकरी संप्रदायाच्या उदयापासून संगीत कलेला महत्त्व आहे हे सिद्ध होतं. बघा बघा, आपल्या संत मंडळींनी भगवंतांना कुठे कुठे पाहिले, त्यांचे गुण कसे कसे गायले. काहींनी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असे गायले, तर संत जनाबाईंनी दळिता कांडिता तुझं गाईन रे अनंता. निवळ जनाबाईच नाही तर आज माझ्या घरीसुद्धा जात्यावर दळण दळताना, घर सारवताना, घरात अन्य काम करताना सर्व काही भगवंताचे गुण गात गात असताना मी बघितलंय. काही बहिणी तर ज्ञानेश्वर महिमा म्हणतात, नित्य नेम नामे पूजा दुर्लभ. भक्ती महिमेत नित्य नेमानेच भगवंताच्या द्वारी समाज आस्तिक असो वा नास्तिक पावनच होतो.
यादवराज फड हे आपल्यासाठी संत तुकाराम महाराजांचा एक छानसा अभंग ऐकवतात.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम अमंगल, भेदा भेद भ्रम अमंगल. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
कराल ते हित, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
कोण्याही जीवाचा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. वर्म सर्वेश्वर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत,
तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, आ, आ, तुका म्हणे का देहाचे अवयव, सुख दुःख जीव, सुख दुःख जीव भोग पावे. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
कराल ते हित, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
मूर्ती लहान पण कीर्तिमान या म्हणीप्रमाणेच श्रृती पाटील अतिशय चिमुकली मुलगी, गोड मुलगी, हिच्या मुखातून आपण ऐकूया एक गोड अभंग. हा अभंगाचे बोल आहेत हरिनाम गाईन अखंड. चला तर मग ऐकूया हा अभंग.
ग प नि सा नि रे रे ग प सा नि ग रे सा रे ग प नि सा ग रे नि प नि सा नि प ग रे ग रे सा सा रे ग रे ग प ग प नि प नि सा नि सा रे सा रे ग रे ग प ग रे ग रे सा नि प ग प नि सा सा. हरी तुझे नाम गाईन अखंड, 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 हरी तुझे नाम गाईन अखंड. या वीणा पाखंड नेणो काही, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड. अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा, काया वाचा माने हेची देई, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड. तुका म्हणे आता देई संत संग संग, तुका म्हणे आता गरे ग ग प ग प प नि प नि नि सा नि सा सा ग रे ग ग रे सा नि सा नि सा सा प नि प नि नि ग प ग प प रे ग रे ग ग सा रे सा रे रे सा रे ग प नि सा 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 नि ब ग नि नि ब ग रे प प ग रे सा. तुका म्हणे तुका म्हणे तुका म्हणे आता देई संत संग, देई संत संग संग, तुका म्हणे आता. सा रे सा ग ग रे ग रे प प ग प ग नि नि प नि प सा सा नि सा नि रे रे सा रे सा ग ग रे ग रे प प ग रे ग रे सा नि सा नि प नि प ग प ग रे ग रे ग रे सा. तुका म्हणे आता देई संत संग, तुझे नामी रंग भारो सदा, हरी तुझे नाम गाईन अखंड, हरी तुझे नाम गाईन अखंड. या वीणा पाखंडा नेणो काही, या.
विणा पाखंडा नेणो काही हरी तुझे नाम गाईन अखंड गाईन अखंड गाईन अखंड.
अभंगानंतर आता आपण ऐकूया एक छानशी गवळण आणि ही गवळण सादर करतायत नारायण बुवा पाटील.
एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार.
एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार.
दही दूध लोणी चोरोनिया खाय, दही दूध लोणी चोरोनिया खाय, दही दूध लोणी चोरोनिया खाय. आ आ आ दही दूध लोणी चोरोनिया खाय. एका जनार्दनी नकळे लाघवतयाचे, एका जनार्दनी नकळे लाघवतयाचे,
एका जनार्दनी नकळे लाघवतयाचे, एका जनार्दनी नकळे लाघवतयाचे.
एका जनार्दनी नकळे लाघवतयाचे, न कळे ब्रह्मादिक, न कळे ब्रह्मादिक वेडावले साची, न कळे ब्रह्मादिक वेडावले साची, न
कळे ब्रह्मादिक वेडावले साचे, न कळे ब्रह्मादिक वेडावले साचे.
न कळे ब्रह्मादिक वेडावले साचे. चोरी करी कान्हा करी चोरी कान्हा नंदाचा कुमार. चोरी करी कान्हा चोरी करी कान्हा नंदाचा कुमार.
एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार, एकीमेकी गवळणी करीती विचार, करीती विचार, करीती विचार.
तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी.
बोलावया पुरे वाचा माझी काई, बोलावया पुरे वाचा माझी काई, तुका म्हणे पायी, तुका म्हणे पायी ठाव द्यावा, तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी, तुझे देणे तुझ्या
समर्पुनी पायी.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग.